जीवन असे जगले की तुम्ही आम्ही आजही म्हणावं राजे पुन्हा जन्माला या. कधी कधी असा विचार मनामध्ये येतो, 50 वर्ष जे जगलेत, चंद्र सूर्य असेपर्यंत ज्यांची गाथा, ज्यांची कीर्ती या जगामध्ये नेहमी राहणार आहे, तेच राजे जर 100 वर्ष जगले असते तर माझ्या महाराष्ट्राचं आणि माझ्या भारताचं काहीतरी नक्षा आणि काहीतरी काळ फार वेगळा असला असता. काहीतरी जीवन तुमचं आमचं फार वेगळं असलं असतं जर त्यांचं आयुष्य 50 पेक्षा जर 100 असलं असतं तर. आता आपण एक गोष्ट सध्या प्रकर्षाने बघतो. सध्या एक पिक्चर गाजलेला आहे, कोणता? कोणता? छावा. आपण तो पिक्चर बघतोय आणि तो पिक्चर बघितल्यानंतर तुमच्या आमच्या सगळ्यांच्या देहावर त्या ठिकाणी काटे शहारे उभे राहिल्याशिवाय राहत नाही महाराज. काय शिकतोय आपण हा पिक्चर बघून? सगळ्यात पहिल्यांदा पिक्चरला सुरुवात झाल्याबरोबर एक गोष्ट आवडली मला, तुम्हाला आवडली की नाही बघा. पिक्चर सुरू झाल्याबरोबर एक शब्द कानावर पडला की मराठो की फौज आ रही है. हा पिक्चर तुम्हा मला सांगतो, मराठो की फौज आ रही है. त्या ठिकाणी असं म्हटलेलं नाही की माली की फौज आ रही है, साळी की फौज आ रही है, गुजराती की फौज आ रही है, वंजारी की फौज आ रही है, न्हावियों की फौज आ रही है, असा शब्द वापरलेला नाही. शब्द कोणता वापरलेला आहे? मराठो की फौज आ रही है. याचा अर्थ मराठी म्हणजे तुम्ही आम्ही हिंदू कोण आहोत? साळी, माळी, तेली, तांबोळी, वंजारी हे सगळे तुम्ही आम्ही जेवढेही आहोत ना, आपण मराठी भाषिक म्हणजे मराठा आहोत, आपण एक आहोत. एवढं जरी आपल्याला कळालं तरी पिक्चर बघून जीवन सफल झालं, तरी जीवन सफल झालं महाराज. आणि पिक्चरच्या अंतिम क्षणाला आपल्याला बघायला मिळालं की धर्माचं पालन करत असताना कितीही त्रास जरी सहन करावा लागला, 40 दिवस शरीराला केवढा त्रास दिला गेला महाराज, किती त्रास दिला गेला. अंगावरचे कातडे काढले गेले, जीभ तोडली गेली, डोळे फोडले गेले, नख काढले गेले, सळयांनी अंगाला डाग दिले गेले, चटके दिले गेले, बिना अन्न पाण्याचं ठेवलं गेलं, बसून नाही उभं.
40 दिवस एवढा त्रास ज्यांना सहन करावा लागला, धर्मरक्षणासाठी त्यांनी एवढा त्याग केलेला आहे. धर्म म्हणजे काय आहे? धर्म म्हणजे सत्य. सत्याच्या रक्षणार्थ, रयतेच्या रक्षणार्थ, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या रक्षणार्थ, मराठ्यांच्या हिंदूच्या रक्षणार्थ ज्यांनी प्राण त्याग केलेला आहे. आज आपलं कर्तव्य काय आहे? आज जर आपण आपल्या आपल्यामध्ये एकामेकामध्ये भांडत राहिलो तर खरं सांगा, ज्यांनी 40 दिवस एवढ्या यातना सहन केलेल्या असतील, वरून जर ते खाली बघत असतील की आपण कसं जगतोय, कसं वागतोय, धर्मासाठी आपण धर्म जात पात पंथ बघून मतदान करतोय, धर्म जात पात पंथ बघून आपण आपल्याला एकामेकामध्ये वाटून घेतलेलं आहे, हे जर ते वरून बघत असतील तर त्यांना किती वाईट वाटत असेल, किती वाईट वाटत असेल. धर्म जीवनामध्ये फार महत्वाचा आहे. लाखोची फौज जरी तुझ्याजवळ असली तरी माझा राजा लाखोच्या फौजेपेक्षा किती श्रेष्ठ आणि किती बलवान आहे, हे वाक्य ह्या पिक्चर मधलं महत्वाचं आहे. या पिक्चरमध्ये धर्म शिकवलेला आहे, निष्ठा शिकवलेली आहे. रयतेच्या कल्याणाकरता सत्याच्या साठी स्वतःचा देह कसा त्याग केलेला आहे लोकांनी, हे ह्या पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे. सेवा जगताची, सेवा भारताची, या भूमीची सेवा आपल्याकडून घडली पाहिजे महाराज. आज हात जोडून जोडून मतदान मागायला येतात, ते मतदान मागणारे काय म्हणतात की आम्हाला या देशाची सेवा करायची आहे म्हणून मतदान मागायला येत आहेत. खरोखर एवढं कुठून कुठून जर भारताची सेवा तुमच्यामध्ये घुसलेली असेल तर तुमच्या घरातला एक एक मुलगा त्या ठिकाणी सीमेवर लढायला का गेलेला नाही? का गेलेला नाही? हा प्रश्न आपल्या मनामध्ये आला पाहिजे. एवढा हात जोडून तुम्ही जर मतदान मागायला येत आहेत आणि तुम्हाला जर भारताची सेवा करण्याचं एवढं रक्त तुमच्या उसळून आलेलं आहे तर तुमच्यापैकी काही जण त्या ठिकाणी देश सेवेकरता सैनिक का बनलेले नाहीत? आपण आपल्या आपल्यातच त्या ठिकाणी लढत बसलेलो आहोत. खरी सेवा आपल्याला कळालेलीच नाही, आपणच आपल्या आपल्यामध्ये एकामेकाला वाटून घेतलेलं आहे महाराज. आपल्याला खरी देशसेवा कळालीच नाही. जो निवडून आला त्याच्याकडे 2 वर्षापूर्वी काही संपत्ती नाही आणि आता एवढी प्रॉपर्टी आहे की 100 पिढ्या बसून खातील. ही सेवा केली आपण देशाची, ही सेवा कळली आपल्याला भारताची, ही भारतभूमी कळली आपल्याला, हे देशसेवा कळली, हे प्रेम, हा त्याग, ही निष्ठा आपल्याला कळली.
राहणारे फार आनंदात राहतायत आणि आपण मी या पक्षाचा, मी तो पक्षाचा, मी तो पक्षाचा बनून भांडतोय, ही निष्ठा आपल्याला कळाली. कुणी टेबला खालून दिले तर 1000-500 साठी आपण आपले मतदान विकून टाकले, ही देशाची सेवा आपल्याला कळाली. एवढं जरी आपल्याला पिक्चर मधून कळालं ना, आपलं जीवन सफल झालं महाराज. एवढं जरी कळालं तरी सफल झालं. जीवन कमी जगले पण असं जगले की चंद्र सूर्य असेपर्यंत नाव निघेल. म्हणून किती जगलात याच्यापेक्षा कसं जगलात याला महत्व आहे. आणि ज्याने कथा श्रवण केली त्याला आयुष्य जास्त मिळत नाही आहे, तितकंच राहतं, परंतु जीवन दिव्य झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून कथा जीवन दिव्य बनवण्याचं कार्य करते. तीन गोष्टी मी सांगितल्या. पहिलं, कथा निष्पक्षपाती आहे. दुसरं, कथेने पुण्याची वाढ होते. आणि तिसरं, कथेने मनुष्याचं जीवन दिव्य बनतं. अमृताने या तीनही गोष्टी होऊ शकत नाही. म्हणून स्वर्गातलं अमृत फिकं आहे कथामृताच्या पुढे. शुकदेवजींनी सांगितलं नाही, मी हे कथामृत तुम्हाला देणार नाही. देवांचा चेहरा उतरला, देव निघाले. ब्रह्मदेवाने विचारलं, कुठे निघाला होता अमृत कलश घेऊन? देवांनी सांगितलं, महाराज अमृत देऊन कथा मागायला गेलो होतो, मिळालं नाही. एवढं अमृत श्रेष्ठ आहे, तुम्हाला कथामृत मिळालेलं नाही. रूपक अलंकाराचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे भागवतामध्ये. म्हणतात ब्रह्मदेवाने तराजू काटा घेतला, एका पारड्यामध्ये स्वर्गामृत ठेवलं, एका पारड्यामध्ये कथामृत ठेवलं, तुलना करून बघू लागले. तेव्हा त्या ठिकाणी स्वर्गामृत अतिशय फिकं कमी भरलेलं आहे आणि कथामृत श्रेष्ठ भरलेलं आहे. आता कथा पारड्यात घेऊन वजन करण्याचा विषय नाही, पण रूपक अलंकाराचं हे वर्णन आहे आणि स्पष्ट शब्दामध्ये श्लोक आलेला आहे की कथा श्रेष्ठ भरलेली आहे आणि हे कथा श्रेष्ठ आहे हे सप्त ऋषींनी बघितलं आणि त्यांनाही आश्चर्य वाटलेलं आहे.